नक्षी ते वदड रस्त्यासाठी ग्रामस्थांचा पाठपुरावा, ऐंशी लाखाचा प्रस्ताव तहसीलदारांकडे सादर. भिवापूर तालुका प्रतिनिधी. नक्षी ते वदड दरम्यानचा प्रमुख रस्ता असलेला नक्षी बस स्टॉप ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सभा मंडप हा पोहोच रस्ता सध्या अत्यंत खराब स्थितीत आहे. या रस्त्यावरून दोन्ही गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी, महिला व वृद्धांना ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात या रस्त्याची अवस्था बिकट अधिकच बिकट झाली असून अनेक वेळा अपघात सदृश परिस्थिती उद्भवते. ग्रामपंचायत नक्षीच्या वतीने या संदर्भात गंभीर दखल घेत दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मासिक सभेत ठराव क्रमांक आठ ऑब्लिक तीन नुसार हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट स्वरूपात तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. सदर कामासाठी अंदाजित रुपये ऐंशी लक्ष खर्च करून खर्च अपेक्षित असून यासाठी प्रस्ताव तहसीलदार भिवापूर यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. रस्त्याच्या कामास लवकरात लवकर मंजुरी मिळावी यासाठी ग्रामस्थांनी जोरदार मागणी केली आहे. कामास विलंब झाल्यास ग्रामस्थ उपोषणासारखे तीव्र आंदोलन करतील असे निवेदन देखील ग्रामपंचायतीला दिले गेले आहे. हा रस्ता मंजूर झाल्यास नक्षी आणि वधड वडद गावातील शेकडो नागरिकांना थेट लाभ होईल. त्यामुळे या सार्वजनिक हिताच्या कामास तातडीने मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी ग्रामपंचायत नक्षीच्या वतीने करण्यात आली आहे. स्थानिक स्तरावर या कामासाठी पाठपुरावा सुरू असून आता प्रशासनाच्या निर्णयाची प्रतीक्षा आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.